नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी खैरगाव, तालुका अर्धापूर या ठिकाणी आहे. एक आजचा विषय असा आहे की एक छोटासा बालक, ह्या बालकालाच ना कुणी शिकवलेलं आहे, ना कुणी घरामध्ये चित्रकार आहे.
एक मिनिट थांब.
जे नॅचरल पॉवर म्हणतात ते नॅचरल पॉवर पाहू शकता आपण या ठिकाणी. ह्या बाळानं हे जे ड्रॉइंगची कला जी पाहू शकता की कुणीही याला शिकवलेले नाही आहे, हे नैसर्गिक याला मिळालेली देणगी आहे. हे पाहू शकता, विविध प्रकारचे चित्र या ठिकाणी ह्या बालकानं काढलेले आहे. सर्वसामान्य घरातील हे बालक.
खाली खाली.
ते
चेहरा दिसत.
ओके, काय नाव आहे तुझं?
माझं नाव सम्यक धोंडोबा गोवदे आहे. मी खैरगाव येथे राहतो. मी खैरगाव येथे राहतो. माझ्या शाळेत मी बारडला शाळेला शिकायला जातो. माझ्या शाळेचे नाव Shankarrao Deshmukh English School and Junior College, Barad आहे. मी रोज शाळेत जातो. शाळेतून आल्याने मी खेळायला जातो. त्याच खेळामधल्या थोड्या वेळात मी ड्रॉइंग काढतो. मला ड्रॉइंगची खूप आवड आहे. मला लहानपणापासून ड्रॉइंग काढायचा छंद आहे. मला ड्रॉइंग काढायला खूप आवडते.
याच्यात काय काय, कोणते चित्रकला आतापर्यंत?
मी गणपती आणि राधाकृष्णा, गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या अशा महामानवाचा फोटो काढलेला आहे, चित्र काढलेले आहे. आणि साधं म्हणलं तर मी जात्यावरची बाई काढलेली आहे, डॉल काढलेली आहे, झाड काढलेलं आहे, असं भरपूर काही काढलेलं आहे. माझ्या गावात माझे मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब आले तर मी त्यांचं चित्र काढून त्यांना भेट देण्याची माझी अशी इच्छा आहे. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांचा चित्र काढून मी त्यांच्या वाढदिवसाला गिफ्ट करणार आहे, अशी माझी इच्छा आहे.
साठी तुला काय काय आणि कोण मदत करते असं?
हे ड्रॉइंग करण्यासाठी मला माझे पप्पा सर्व गोष्टी आणून देतात, जसे की crayons colours, pencil colour, water colour आणून देतात. आणि मी ड्रॉइंगच्या नोटबुकवर खूप सारे ड्रॉइंग काढतो, व्हाईट पेजेसवर. माझ्या मम्मी पप्पाला असा छंद होता, ते छंद माझ्यामध्ये आला. मग मी ते ड्रॉइंगची आवड मला खूप आहे. ड्रॉइंगची आवड.
आणि याला लागणारे साहित्य हे कुठून आणतोस?
याला लागणारे साहित्य मी नांदेड किंवा बारडहून आणतो, जसे की पेंट ब्रश, वॉटर कलर, पेन्सिलचे colour, sketch pen, highlighter, marker pen, व्हाईट पेजेस, ड्रॉइंगचे नोटबुक असे मी नांदेड किंवा बारापूर.
आता ते ड्रॉइंग काढते वेळेस साहित्य लागणार हे तुला माहीत होतं का अगोदर की काय काय लागते, ब्रश वगैरे? आणि हे कसं सुचलं तुझ्या मनामध्ये की बा या ब्रशनं या पेंट करणं, कोणता कलर कसा वापरणं, हे तुला कोणी सांगलं का कलर कोड कोणता कसा वापरायचा?
नाही, मला कोणीच सांगलं नाही हे कलर कसा वापरायचा. मी लहानपणी नुसतं ड्रॉइंग काढत गेलो, त्याला मला कलर द्यायचं माहिती नव्हतं. मग मोठं मोठं झाल्यानं पप्पाने मला, आई वडील, पप्पाने मम्मीने मला कलर आणून दिले. मग मला कळले ते कसे कलर द्यायचे कसे नाही. मग मी फोनवर बघितलं, मग मला कळलं पेंट ब्रशचा वापर कसा करतात, वॉटर कलरचा कसा करतात. त्या गोष्टी होऊन मला ड्रॉइंग काढायला कलर कसे भेट.
काय करायचं पुढे आता नेमकं काय करायचं?
मला पुढे पेंटर किंवा मला पुढे होऊन चालून मला डॉक्टर बनायचे. मी डॉक्टर बनल्याने हा छंद सोडणार नाही मी, तरी पण ड्रॉइंग काढणार. मला हा छंद खूप आवडतो. मला ड्रॉइंग काढायला खूप आवडतो. मला लहानपणापासूनच हे छंद आहे. मी हे छंद कधीच सोडणार नाही. मला मोठे वेळ चालून डॉक्टर बनायचे आहे.
आता तुला क्लासेसची काही गरज आहे का याच्यात काही शिकण्यासाठी काही वाटते का तुला?
मला असं वाटते की क्लासेस लावण्यापेक्षा आपण फोनवरच बघलेलं बरं. क्लासेस जर लावले तर पैसे उगेच वाया जातील आणि जर फोनवरून बघून काढलं तर आपली बचत पण होईल, आपली बचत पण होईल.
ओके.
बोल. नमस्कार, माझं नाव धोंडीबा साहेबराव गोवंदे आहे. आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच आहे की माझ्या मुलाने, सम्यक धोंडीबा गोवंदे त्याचं नाव आहे, की त्याने सगळं काही बोललेलं आहे की चित्र कसे काढे कसे नाही, ते तुम्हाला सगळे सरांनी तर व्हिडिओ घेतलेलाच आहे, ते तुम्ही बघितणारच आहे. आणि आम्ही म्हटलं तर सर्वसामान्य घरामधलेच कुटुंबामधले आहे. त्याला आमच्या मुलाला लहानपणापासून असा छंद होता की चित्र काढायचा, की पप्पा बघितल्याच्या बाद मला पप्पा हे हे वस्तू आणून द्या आणि असे असे चित्र बनवतो मी. त्याला का कुठल्या प्रकारचं हे लावलेलं नाही आम्ही ड्रॉइंग स्कूल वगैरे कोणते नाही. त्याने मनाने जेवढे चित्र काढलेले आहे.
त्यांना काय म्हणता की नाही बाबा काय चित्र काढायला कसं काय आहे, तुला काय फायदा होणार आहे का काही?
आम्ही म्हणत असं, बाळा चित्रामध्ये जास्त वेळ घालू नको, अभ्यासाकडे पण लक्ष दे. त्याने अभ्यास संपूर्ण शाळेचा करून वेळ भेटला तसंच चित्रामध्ये मग्न राहते. मात्र एवढं.
पुढे आता काय बनवायचं नेमकं त्याला तुमच्या?
त्याची जी इच्छा आहे डॉक्टर बनावं म्हणून, तर बघू, आमचं तर मार्गदर्शन आहेच आमच्या दोघांचं पण.
ओके.
नमस्कार, मी दीक्षा धोंडीबा गवंदे, सम्यक गवंदेची मम्मी आहे मी. त्याला लहानपणापासून खूप चित्र काढायची छंद आहे. त्याला जसं जसं साहित्य लागलं तसं तसं आम्ही आमच्या संसारातून काटकसर करून त्याला आणून दिलेलं आहे. आणि खूप त्याने चित्र काढले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काढले, संत तुकडोजी महाराज, सावित्रीबाई फुलेचं काढले, अण्णाभाऊ साठे, असे वेगवेगळे चित्र काढते ते. आणि त्याला जसे कलर लागले तसे त्याला कुठल्याही प्रकारचा आम्ही क्लासेस लावले नाहीत, काही नाही. त्यांचं पहिले सुरुवातीपासूनच त्याला छंद आहे आणि जसं जमल तसं ते करते. आणि असंच नाही की ते अभ्यासाकडे दुर्लक्ष करून ते करते म्हणून. शाळेतून येत आता येते, आपला आपला अभ्यास करून पूर्ण करून जे खेळायचा टाईम राहते त्या टाईममध्येच त्याला चित्र काढायचं काढते. आणि कधी बटरफ्लायचं काढते, कधी कोणतंही चित्र काढते. आणि त्याला कुठलाही क्लास लावला नाही आम्ही. फक्त त्यांनी मोबाईलवर कधी काही मागितलं, मम्मी हे असं पाहिजे आम्हाला की पप्पा हे पाहिजे, तर आम्ही कसे कुठेही बारकाई करून त्याला कुठं कधी नाही म्हणलेलं नाही आहे. आणि त्याचं स्वप्न आहे की मी शिकून डॉक्टर बनण्याचा प्रयत्न असं व्हायचं आहे म्हणून सध्या त्यानं सहावीच्या क्लासमध्ये आहे. आणि असं कुठल्याही गोष्टीचा, आगाऊ गोष्टीचा कधी छंद केला नाही त्यांनी आम्हाला की मला हे पाहिजेच म्हणून, किंवा असं बाहेर जाऊन कधी अवकाळीपणा हे नाही केला. त्याला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा त्यानं अभ्यासच करते. मला दोन आहेत मुलं, एक मुलगी आणि एक मुलगा. मुलीचं नाव धनश्री आहे आणि मुलाचं नाव सम्यक आहे. त्यानं खूप दोघंही खूप चांगल्या प्रकारे अभ्यास करतात. आणि जे आम्हाला करता आलं नाही ते आम्हाला त्यांच्याकडून शिकायला भेटायले. नवीन नवीन शिकतात, नवीन नवीन ड्रॉइंग. असं कधीच मी तर कधी पेन्सिल पण हातात धरली नव्हती आणि ते ब्रश घेतला नव्हता. आता सुद्धा मला काढता येत नाही. साधं आता मुलाला म्हणलं तर साधा डब्बा मारता येत नाही, पण त्यानं त्याच्या वयामध्ये खूप चांगल्या प्रकारे करायले. त्याने आता 12 वर्षाचा आहे.
शाळेमध्ये काही चालणार, शाळेमध्ये काही शिक्षक वगैरे काही म्हणतात?
त्याच्या शाळेमध्ये त्यांना त्याचा झालाय दोनदा सत्कार तसा. आणि शाळेतले शिक्षक पण चांगले मार्गदर्शन करतात. त्याचा नंबर लागलेला आहे. त्याच्या माइंडमुळंच त्यानं परीक्षा ते दिल्यानं आहे त्याचं शिक्षण चालू.
आता ड्रॉइंगसाठी कुठं बाहेर प्रत्येक राज्यामध्ये कुठं मोठमोठाले क्लासेस आहेत, तिथं खरंच पाठवणार का काय त्याला काय सर?
नाही, ड्रॉइंगसाठी कुठं त्याची तर इच्छा नाही. त्यानं म्हणायला सो इच्छेनं माझ्या मम्मी मला जे लागेल ते आणून द्या, उगं क्लासेसमध्ये पैसे घालण्यापेक्षा मी माझ्या बुद्धीनं मला जसं जमल तसं मी काढण्याचा प्रयत्न करतो. त्यांना तेवढं मुळे आम्हाला त्याचा अभिमान वाटायला की त्याला आम्ही लावतो म्हणलं तरी पण त्यांनी नको म्हणायला.
हे पाहू शकता, सर्वसामान्य कुटुंबातील आणि शेतकरी यांचा मुलगा, ज्याच्या एवढा वेळ आपण पाहिलं की कशा पद्धतीनं सर्वसामान्य घरातील शेतकऱ्याचा मुलगा हा कुठंतरी काम करून पुढं जाऊ शकतो. हे सम्यकचं काम, सम्यकचं घर, आजी.
सम्यकची मम्मी स्वयंपाक करते वेळेस. एकदम सर्वसामान्य कुटुंबातील सम्यकची बहीण. नाव काय तुझं?
धनश्री.
धनश्री. असेच वेगवेगळ्या बातम्या पाहण्यासाठी व माहिती मिळवण्यासाठी Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.